मी नुकतंच आत्ता मान- आदरणीय सिव्हिल सर्जन साहेबाला भेटलो की साहेब, दोन महिन्यापासून अ, दिव्यांगाचे प्रमाणपत्र हे पेंडिंग आहेत, तुम्ही जरा लक्ष घाला, एक तर तिथं माणसं वाढवा. आणि गेली पंधरा दिवसापासून मी त्यांना सांगतोय की बाबा इथं माणसं वाढवा आणि जिल्ह्यातून अकोला झालं, संगमनेर झालं, इकडे कर्जत, जामखेड एवढ्या दुरून लोक येतात. नाहक एका एका दिव्यांगाचे चार चार पाच पाच हेलपाटे झालेत. आता मनोरुग्ण जर रुग्ण असेल तर त्याच्याबरोबर एक अटेंडन्स लागतो, कारण त्याला एकट्याला काही समजत नाही. म्हणजे हा नाहक अ, खर्चाचा पण बोजा आणि मानसिक त्रास या दिव्यांगांना होत आहे.
नाही, तसं नाही, बोर्ड चालूच आहे आपला. दर बुधवारी बोर्ड भरत असतो. बोर्डामध्ये साधारण एक शंभर सव्वाशे लोक येतात. त्यांची तपासणी त्या स्पेशलिस्टकडून केली जाते आणि त्यानंतर सर्टिफिकेट जनरेट जे होतात ते घरपोच ते त्या व्यक्तीच्या घराच्या ॲड्रेसवर पाठवले जातात.